नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
कोलकातामध्ये एक मोठा राजकीय वाद उफाळून आलाय. भारतीय सैन्याने सोमवार 1 सप्टेंबर 2025 रोजी तृणमूल काँग्रेसचा गांधी पुतळ्याजवळील मैदान परिसरातील मोर्चाचा मंच हटवला. हा मंच गेल्या जवळपास एका महिन्यापासून भाषा आंदोलन अंतर्गत बंगाली स्थलांतरित मजुरांवरील कथित अत्याचारांच्या विरोधात होता. सैन्य अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मैदान परिसरातील कोणत्याही कार्यक्रमासाठी फक्त 2 दिवसांची परवानगी दिली जाते आणि 3 दिवसांपेक्षा अधिक काळासाठी संरक्षण मंत्रालयाची मंजुरी लागते. सैन्याने अनेक वेळा आयोजकांना मंच हटवण्यासाठी सूचना पाठवल्या होत्या, पण कोणतीच कार्यवाही झाली नाही. त्यानंतर कोलकाता पोलिसांना माहिती दिल्यावर सैन्याने हा मंच हटवला. या घटनेनंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यांनी भाजपवर सैन्याचा गैरवापर केल्याचा आरोप केला. त्यांनी सैन्याला दोष न देता यामागे भाजपचे सुडाचे राजकारण असल्याचे म्हटले. सैन्याने ही कारवाई करण्यापूर्वी कोलकाता पोलिसांशी चर्चा करायला हवी होती आणि त्यांना सांगितल्यावर त्या स्वतः मंच हटवून टाकतील, असेही त्यांनी सांगितले. दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष सामिक भट्टाचार्य यांनी ममता बॅनर्जींच्या आरोपांना त्यांची निराशा असल्याचे म्हटले. टीएमसीचे प्रवक्ते कुणाल घोष यांनी सुद्धा केंद्र सरकार राजकीय द्वेषातून अशी कारवाई करत असल्याचा आरोप केला. या घटनेनंतर टीएमसीने आपला मोर्चा राणी रासमणी रोडवर हलवल्याची घोषणा केली.